नमस्कार मंडळी, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत छान अशी मैद्यापासून बनवलेली एकदम खुसखुशीत असे चिरोटे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होते आणि अगदी दोन वाट्यापासून दोन वाटी पिठापासून ही अगदी भरपूर ताट भरून असे आपले चिरोटे तयार होतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडं आहे ना, सर्वप्रथम मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. हेच वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे. जवळपास दोन वाट्या मैदा म्हणजे पावशेर मैदा असेल हा, तर मी तो घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ चवीपुरतं मीठ टाकलं की याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे दोन चमचे कडक केलेलं तूप टाकायचं आहे छान असं.
टाकूया.
आता हे सगळीकडं लावून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं सगळीकडं, जेणेकरून रवाळ असं टेक्स्चर झालं पाहिजे आणि असा हा मूठ जरी वळली तरी गोळा झाल्या झाला पाहिजे. तर छान असं मी तूप सगळ्या ह्याला लावून घेतलेलं आहे. तूप सगळीकडे लागलं म्हणजे आपले जे चिरोटे आहेत ना खूप सुंदर आणि खुसखुशीत होतात त्यासाठी, आणि एकदम तुपाट असा त्या खाताना पण असा स्वाद येतो. चला मग छान असं मिक्स करून झालं, एकदम ओलसर असं झालेलं आहे पिठाचं मिश्रण आपलं. याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं. जवळपास मला एक अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे, अर्धी वाटीपेक्षाही कमी पाणी लागलेलं आहे. मैदा असा आपल्याला जास्त पातळ मळून नाही घ्यायचा किंवा जास्त घट्ट पण मळायचा नाही, जेणेकरून लाटायला ताप होईल असं. तर ह्या अशा प्रकारे मीडियममध्ये आपण मैदाचा जो लाटा आहे ना तर तो गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता घट्ट पण नाही पातळ पण नाही, पीठ पण छान मळलं आहे आपलं आणि परातीला अजिबात चिकटलेलं नाही. चला झाकून ठेवते आता एक दहा मिनटं कमीत कमी, पीठ आपलं फुलेल त्यासाठी. मग असे किती थोडंसं घट्ट होतं आणि आता मळताना बघू शकता तुम्ही किती साठ मऊ असा लुस लुसलुशीत गोळा झालेला आहे. छान असं आता परत मिक्स करून घेते आणि याच्या आहेत ना चपातीच्या एवढे किंवा चपातीपेक्षाही छोटेसे असे गोळे बनवून घेते मैद्याचे एकसारखे. जवळपास या मोठ्या गोळ्याचे सहा छोटे छोटे गोळे तयार होतात. तर आपल्याला याचेच आहेत ना सहा पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत त्या पण अगदी पातळ. आणि ह्याच्यामध्ये तुपाऐवजी तुम्ही जर वनस्पती तूप वापरायचं असेल तुम्हाला तरी चालू शकते, काही इश्यू येत नाही, छान लागतं. इकडं आहे तर ते आता मला बघू शकता पीठ इतकं छान आपला गोळा तयार झाला आहे की याला पीठ पण लावायची गरज पडलेली नाही, तेल पण लावायची गरज पडलेली नाही. एक लाटी बघू शकता लाटून घेतली, चपातीपेक्षाही खूप मोठी झालेली आहे आणि एकदम पातळ, जेवढी हवे तेवढी पातळ लाटून घ्यायची, जेवढी लाटता येईल तेवढी, शक्य होईल तेवढी. छान अशी मी आता लाटून घेतली. दुसरी पण आपली लाटी आहे ना तर ती पण लाटून घ्यायची आहे. छान अशा सहाच्या सहा मी आपल्या जेवढ्या लाट्या होत्या ना त्या मी चपातीच्या आकारा एवढ्या किंवा त्याच्यापेक्षा जेवढ्या शक्य होतील पातळ तेवढ्या मी लाटून घेतल्या. थोड्या कमी जास्त होऊ शकतात साईजने.
तर इकडं आहे ना छान सगळ्या मी लाटून घेतल्या, एका साईडला परातीमध्ये एकावर एक ठेवून दिल्या. आता आपल्याला साठा तयार करण्यासाठी तूप लागेल आणि कॉर्नफ्लॉवर लागेल. आता मी चपातीचा पहिला लाटा घेतला, चपातीची लाटा घेतला आणि त्याच्यावर आता तूप लावून घेतलं सगळीकडं. परत त्याच्यावर कॉर्नफ्लॉवर आहे तर ते भरभरणार आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी मैदा किंवा तो मैदा किंवा तांदळाचं पीठ आहे ना ते पण वापरू शकता. आणि जर तुम्हाला साठा करायचा असेल तर तुपामध्येच तुम्ही जे आपण कॉर्नफ्लॉवर घेतले किंवा मैदा तांदळाचं पीठ ते पण मिक्स करू शकता. मी इकडे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे पण सेपरेट लावलं आहे, कारण काय होतं साठा तयार केला की आपलं जर साठा तयार शिल्लक राहिला तर त्याचं काय करायचं समजत नाही म्हणून मग मी असं तूप घेतलं जेणेकरून वेस्ट लाग वेस्ट जाणार नाही म्हणून एका साईडला तूप आणि कॉर्नफ्लॉवर असं सेपरेट घेतलं. तर चला एका साठ्यावर एक एका साठ्यावर एक असं मी सर्व ला टाकून घेतलं, त्याच्यावर कॉर्नफ्लॉवर लावून घेतली. आता शेवटचा आपला सहावा थर आहे हा, त्याच्यावर मी तूप लावून घेतलं आणि कॉर्नफ्लॉवर अशी टाकून घेतली आणि चांगलीकडे चांगली अशी सगळीकडे पसरून घेतली. आता काय करायचं आहे, सगळीकडे पसरून झालं की एकदम असं सुरुवातीला छोटी सुरळी करायची, म्हणजे अशी गोळी अशी करत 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 जायचं, एकदम प्रेस करत करत जायचं, जेणेकरून ते तेलामध्ये सोडलं तर ते पसरणार नाही किंवा आपली जी पदर आहे तर ते सुटणार नाहीत त्यासाठी. आता इकडं आहे ना छान असं बघा मी गोळा तयार करून घेतला असा सुरळी आणि बघू शकता अजिबात सुटलेला नाही, एकदम छान असं पॅक झालं आहे. आता हाच थोडासा लांबवून घेते मी जो आपण तयार केलेला आहे रोल तो. आता मधून कट करते, तुम्हाला दाखवते मी याला पदर किती छान सुटलेले आहेत, बघू शकता इथे एकदम मस्त सुटलेले आहेत. आता काय करते, थोडं थोडं एक एक सेंटीमीटरपेक्षाही कमी किंवा तेवढंच मी असं कट करून घेते छोटे छोटे अशा गोळ्या. जवळून दाखवते पदर किती छान सुटलेले आहेत ते. तर चला बाकीचे पण आहेत ना तर ते मी सगळ्या त्याच्या कट करून घेते. एकदम पातळ ठेवू नका, जास्त जाड पण ठेवू नका. मी तुम्हाला साईज दाखवलं त्या साईजनुसार करा, कारण आपल्याला जास्त काही हे पातळ लाटायचं नसतं, लाटी एकदम पुरीच्या शेपमध्ये आपल्याला हे लाटायचं असतं. पुढे मी तुम्हाला दाखवतेच. सर्व आता मी असं कट करून घेतलं आणि एका साईडला आता सर्व स ज्या आपण कट केलेल्या ज्या आहेत वड्या पाडलेल्या आहेत तर त्या एका साईडला ठेवलेल्या ठेवल्यात. आता इकडे आहे ना असं तळहातावर एक हे घ्यायची, वडी घ्यायची आणि एकदम मध्ये प्रेस करायची, त्याच्या म्हणजे पदर वगैरे ते एकदम छान असे प्रेस करून घ्यायचे आणि एक दोन वेळाच फक्त लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजेच लाटून घ्यायचं एकदम पुरी किंवा त्यापेक्षाही थोडंसं असं जाडसर असं ठेवून द्यायचं. आणि प पदर असतात सुटतात तर ते एकदम जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर पदर रिकामे होणार नाहीत, एकदम असे पॅक होऊन जातील त्यासाठी. तर सगळे मी असं लाटून घेतलं आहे. तेल पण एका साईडला साईड बाय गरम करायला ठेवलं होतं, एकदम कमी गॅसवर मी गरम एकदम कडकडीत असं केलं तेल. एक गोळी टाकून बघितली, छान अशी टाकली की लगेच दोन सेकंदात वर आली, म्हणजे आपलं तेल तापलं आहे. आता आपल्याला नेहमी खाजा करताना, खाजा किंवा तुम्ही चिरोटे म्हणू शकता, तर हे करताना नेहमी आपल्याला तेल बारीकच ठेवायचं, मंद आचेवर तळायचं असतं, जेणेकरून आपले खाजा किंवा जे चिरोटे आहेत ते खुसखुशीत होतील त्यासाठी एकदम कमी सोडायचे. माझे तेलामध्ये पाच बसले असते पण मी चारच सोडलेत, कारण ते छान असे त्याचे पदर मोकळे व्हावेत, सुटावेत त्यासाठी. तर इकडे बघू शकता पदर सुटायला आता लागलेले आहेत.
तर
छान असं मंद गॅसवरच आपण तळून घ्यायचं आहे. कोणी कोणी तुपामध्ये पण तळतं, पण आता एवढं आपण तूप काही वापरू शकत नाही, म्हणून मी तेलामध्येच हे मंद गॅसवर असं बघू शकता तळायला घेतलेत. कलर बघा असा ठेवायचा किंवा याच्यापेक्षा कमी जरी तुम्ही कलर व्हाईटमध्ये असं काढलं तरी चालू शकतं, काही इश्यू येत नाही. छान माझा असा आता हे तळून झालं आहे. आता एका ताटलीमध्ये मी काढून घेणार आहे. तुम्ही आता हे पाकामध्ये पण बनवू शकता. एक तारी पाक असा बनवायचा किंवा साखर विरघळेल असं फक्त एवढंच पाक बनवून घ्यायचा आणि त्या पाकामध्ये हे खाजे गरमागरम तुम्ही सोडू शकता. पण मला तसं करायचं नाही, मला पिठी साखर टाकून करायचं आहे. त्यासाठी मी पिठी साखर आधीच बारीक करून ठेवली होती. विकत आणू शकता किंवा घराची जी साखर आहे त्याचं पण आप तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून पिठी साखर बनवून घेऊ शकता. तर इकडे बघू शकता छान असं गरम असेल तेव्हाच त्याच्यावर पिठी साखर सोडायची, जेणेकरून ते आतपर्यंत जाईल, मुरेल. त्यासाठी गरमागरम दोन्ही दोन्ही साईडने आता मी इकडं छान असं पिठी साखर लावून घेतले. हवं तसं गोड तुम्हाला किती पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पिठी साखर कमी जास्त टाकू शकता.
तर एका साईडला
तळून घेत होती मी तोपर्यंत म्हटलं चला बाकीचे आहेत थोडं थोडे आपण सगळे पा जे लाट्या आहेत त्या लाटून घेऊयात. सगळ्या लाट्या एका शेपमध्ये पातळ अशा लाटून घेतल्या. इकडे आहे तर ती दुसरी पण आता मी आहे तर तो घाणा काढून घेतला. मंद गॅसवर सगळे माझी प्रोसेस चालू होती. बघू शकता पीठ जसं मुरेल तसं एकदम भारी असे लेअर सुटतात, पदर सुटतात, खूप सुंदर असे होतात. तुम्ही हेच प्रोसेस सेम गव्हाच्या पिठापासूनही करू शकता, काहीच इश्यू येत नाही. खूप छान होतात गव्हाच्या पिठाच्या पण. तर सर्व मी आता हे असे करून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि मस्त अशा पाकळ्या सुटलेल्या आहेत, कळ्या सुटलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये फूड कलर पण ॲड करू शकता, काहीच इश्यू येणार नाही. कलर सगळ्यांचे एकसारखे आलेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. कुठलीही उचलली तरी तुम्हाला ती एकदम खुसखुशीत मऊ अशी दिसणार, खुसखुशीत अशी दिसणार आहे. तर हाताला तेल अजिबात लागत नाही. आणि दोन वाट्यांपासून फक्त हे एवढे माझे बनलेले आहेत. खूप होतात याचे, जवळपास पंचवीस तीस असतील तर तेवढ्या होतात. तर इकडं आहेत ना मी तुम्हाला एक आहे तर ते अशी मोडून दाखवते. तर एकदम पाकळ्या त्याच्या असतात ना आतून अशा एकदम रिकाम्या मोकळ्या होतात. तूप टाकल्यामुळे तर एकदम स्वाद असा मिठाईसारखाच एकदम भारी असा येतो. बघू शकता पाकळ्या एकदम मोडल्या तर एकदम सुटसुटीत अशा झालेल्या आहेत, जशी खारी असते सेम तशीच खस्ता अशी झालेली आहे एक आणि आतपर्यंत एकदम भाजले गेलेले आहे, कच्ची अजिबात मेन राहिलेली नाही. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे त्या प्रोसेसप्रमाणे तुम्ही त्याच प्रमाणामध्ये ही आपली रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.